Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. तळेगावमधील भेगडे आळी इथे मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री एका तरुणावर गोळीबार झाला. यामध्ये तरुणाच्या खांद्यातून गोळी आरपार गेली. गोळीबार झाल्यानंतर जखमी तरुणाने जखमी अवस्थेत पोलीस ठाण्यात जाऊन स्वतः घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांची धावपळ सुरू झाली. आदित्य गणेश भेगडे, वयवर्ष सत्तावीस, राहणार भेगडे आळी, तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे असं जखमी तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी तीन अल्पवयीन मुलांच्या विरोधात तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की आदित्य भेगडे याचे सहा महिन्यापूर्वी एका अल्पवयीन मुलासोबत भांडण झालं होतं. अल्पवयीन मुलाचा विरोधक असलेल्या एका तरुणाच्या वडिलासोबत आदित्य फिरत असे. तसेच त्यांच्या घरी देखील आदित्यचं येणं जाणं असायचं. त्यामुळे अल्पवयीन मुलाच्या डोक्यात आदित्यबाबत राग होता. दोघेजण एकमेकांना सोशल मीडियातून खुन्नस देत असत. मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास आदित्य हा त्याच्या घरासमोर दुचाकीवर बसून मोबाईलमध्ये गेम खेळत होता. त्यावेळी सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगा त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारासोबत तिथे आला. आदित्य याच्याजवळ येऊन अल्पवयीन मुलाने त्याच्याकडील पिस्तुलातून आदित्य याच्या दिशेने तीन गोळ्या झाडल्या. यातील एक गोळी आदित्य याच्या खांद्याच्या आरपार गेली. त्यानंतर सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगा आणि त्याचे साथीदार पळून गेले. खांद्याला गोळी लागल्याने आदित्य जखमी झाला. त्यानंतर त्याने जखमी अवस्थेत तळेगाव दाभाडे पोलीस ठाणे गाठलं. आपल्यावर गोळीबार झाल्याची आदित्यने माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी आदित्यला रुग्णालयात दाखल केला. जखमी आदित्य आणि गोळीबार करणारा अल्पवयीन मुलगा या दोघांवरती याविरुद्ध गुन्हे दाखल आहेत. गोळीबार करून पळून गेलेल्या मुलाचा तळेगाव दाभाडे पोलीस शोध घेत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.